दिनांक 19 सप्टेंबर 2025 शुक्रवार रोजी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा पुरस्कार सोहळा हिरेमंगल कार्यालय धुळे येथे पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाला. अगस्तमुनी माध्यमिक विद्यालय कलमाडी, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे यांना धुळे जिल्हा खासदार सौ शोभाताई बच्छाव, धुळे ग्रामीण आमदार श्री राघवेंद्र भदाणे, माध्यमिक शिक्षण अधिकारी मनीष पवार, योजना शिक्षण अधिकारी पुष्पलता पाटील, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा धरतीताई देवरे, सोनीताई पंकज कदम, पंकज भाऊ कदम, शिक्षण आरोग्य सभापती जिल्हा परिषद धुळे, डाएटचे ज्येष्ठ अधिव्याख्याता आबासाहेब जे. एस. पाटील, तसेच शिंदखेडा पंचायत समिती गटशिक्षण अधिकारी डी. एस. सोनवणे, माजी गट शिक्षण अधिकारी डॉक्टर सी. के. पाटील, विस्तार अधिकारी संतोष चौधरी, केंद्र प्रमुख यांच्या उपस्थितीत विद्यालयाचे मुख्याध्यापक एस. ए. कदम, स्थानिक शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष पी. जे. पाटील, विद्यालयाचे शिक्षक P. R. Patil, S. S. Patil, S. B. Bhadane, C. G. Warude, R. B. Gawale, Shrimati B. J. Kadam, तसेच विद्यालयाचे लिपिक जयेश कदम, मच्छिंद्र पाटील, पंकज सिसोदे, दिनेश कदम, प्रकाश खोंडे यांना प्रदान करण्यात आला. या निमित्ताने विद्यालयातील सर्व शिक्षकांचे तसेच शिक्षकेतर कर्मचारी बंधू भगिनींचे संस्था अध्यक्ष जे. बी. पाटील, संस्थेचे सचिव आदरणीय ज्योती कदम व सर्व ग्रामस्थ यांनी अभिनंदन केले आणि विद्यालयाच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.